नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीत काँग्रेसला मोठे खिंडार, दीपक पाटील यांचा शेकडो कार्यकर्त्यासह भाजपमध्ये प्रवेश. आवाडे हळवणकर यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन, सानिका आवाडे यांच्या विजयाचा मार्ग सुकर. हातकणंगले तालुक्यातील कोरोची येथील राजकीय समीकरणे शुक्रवारी पूर्णपणे बदलली. काँग्रेसचे निष्ठावंत युवा नेते दीपक पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य तथा माजी जिल्हा नियोजन समिती सदस्या प्रेमलाताई पाटील आणि सौरभ पाटील यांनी आपल्या शेकडो समर्थकासह भारतीय जनता पक्षात भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. या मेगा भरतीमुळे कोरोचीमध्ये काँग्रेसला मोठे खिंडार पडले असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत सानिका आवाडे यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. शुक्रवारी सायंकाळी चिंता मंदिर परिसरातील कॉर्नर सभेत हा प्रवेश सोहळा पार पडला. ढोल ताशांच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या प्रचंड घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेशरावजी हळवणकर आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवार सानिका आवाडे यांनी पाटील कुटुंबियांचे भाजपमध्ये स्वागत केले. दीपक पाटील यांचा कोरोची आणि परिसरात मोठा चाहता वर्ग असून तरुणामध्ये त्यांची पकड मजबूत आहे. प्रेमलाताई पाटील यांचा दांडगा अनुभव आणि दीपक पाटील यांची कार्यपद्धती यामुळे भाजपची ताकद आता दुप्पट झाली आहे. भावी विकासासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही हा निर्णय घेतला आहे, असे यावेळी दीपक पाटील यांनी स्पष्ट केले. यावेळी बोलताना माजी मंत्री प्रकाश आवाडे म्हणाले की पाटील कुटुंबियांच्या प्रवेशामुळे कोरोचीच्या विकासाला नवी गती मिळेल. सानिका आवाडे यांच्या रूपाने एक सुशिक्षित आणि कार्यक्षम नेतृत्व जिल्ह्याला मिळणार असून या पक्ष प्रवेशाने विजयावर शिक्कामोर्तब झाला आहे. माजी आमदार सुरेशरावजी हळवणकर यांनीही पाटील यांच्या प्रवेशाने भाजपला इचलकरंजी आणि हातकणंगले परिसरात मोठी ताकद मिळाल्याचे नमूद केले. या सोहळ्याला भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कोरोची ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्ष प्रवेशामुळे विरोधकांच्या गोट्यात शांतता पसरली असून आगामी काळात कोरोचीच्या राजकारणात भाजपचे वर्चस्व अधिक गडद होणार असल्याचे दिसत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.